नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel Rupali's kitchen and vlog.
नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे व्हेज अंडा करी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, टमाटा बारीक चिरून घेतलेला, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची, लसण आणि थोडीशी शिमला मिरची आणि गाजर.
तर आता आपण कढाईमध्ये हा सगळा भाजीपाला जो मी दाखवला होता त्याला आपण भाजून घेतलेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया थंड होण्यासाठी, कारण हा खूप गरम गरम आहे. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे, ते मी सुरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून याचे गोळे करून घेतलेले आहेत. आणि त्याच्या बाजूला मी हे जे गोळे दिसत आहे हे आलूचे आहेत. आलू मी उकडून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आलूचा नीट मॅश करून आलूला त्यामध्ये मी थोडं कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं आणि मग मीठही मिक्स केलं. तर त्यानंतर याचे जे गोळे आहेत ते थोडे मोठे करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये हे जे पनीरचे गोळे बनवलेले आहेत ते आपण टाकून याला अंड्याचा आकार देणार आहोत, कारण हे व्हेज अंडा करी असल्यामुळे याला आपण असा आकार देणार आहोत. तर आता मी एक एक करून असे इथे बनवून घेते आहे. हे आपण हवे तसे आकार याला देऊ शकतो, पण ही व्हेज अंडा करी असल्यामुळे मी थोडे अंड्यासारखे आकार देण्याचा प्रयत्न करते आहे. तर तुम्हाला हवं तसे तुम्ही याचे आकार बनवू शकता. आणि आता एक एक करून मी इथे सर्व बनवून घेते. तर तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे मी इथे बनवून घेते आहे. तर अशाच प्रकारे आता आपण सर्व आलूचे जे गोळे आहेत त्याचे आपण असेच छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत आणि त्याच्यापासून आपण असे व्हेज अंडा करीचे अंडे बनवून घेणार आहोत. तर आता इथे आपण हे सर्व जे गोळे आहेत ते करून घेऊया आणि याला आपण अंड्याचा आकार देऊन देणार आहोत. तर मध्ये अंड्यामध्ये जो येलो येलो भाग असतो तो आपण पनीरचा भरणार आहे आणि बाहेरून जी परत आहे ती बॉइल्ड आलूची आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व आता करून घेऊया. हळूहळू मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही आकार देऊ शकता. तर दुसरीकडे इथे मी लोखंडाच्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे जोपर्यंत नीट गरम होतं तोपर्यंत आपण साईडला हे सर्व गोळे बनवून घेणार आहोत. तर मला हे जे व्हेज अंडा करीचे जे गोळे आहेत हे मी तळून घेणार आहे. पण जर तुम्हाला हे शॅलो फ्राय करायचे असतील तर तुम्ही ते देखील करू शकता किंवा मग आप्पे पात्रामध्ये देखील सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. पण मला हे तळून फार आवडतात म्हणून मी तळून घेते आहे. तर इथे आपण आता एक एक करून यामध्ये टाकून घेऊया आणि हे तळून घेणार आहोत आपण.
तर गॅसची जी फ्लेम आहे ती फुल स्पीडमध्ये आहे. तर आता आपण याला नीट तळून घेऊया. तर तुम्हाला दिसतच असेल इथे आता छान क्रिस्पी झालेले आहेत आणि लाल रंग असा आलेला आहे. तर अशाच प्रकारे आता आपण सर्व इथे हे गोळे तळून घेणार आहोत आणि साईडला आपण काढून ठेवून देणार आहोत. तर इथे साधारण तीन ते चार मिनटं मला तळायला लागलेले आहेत. एका वेळेस मी चार टाकलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व करून घेणार आहोत. दुसरीकडे जो हा मसाला आहे हा थंड झालेला आहे, तर याला मी आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आहे. आणि भाजीमध्ये लागणारे हे मसाले आहेत, ज्यात हळद, तिखट, धने पावडर, कसुरी मेथी, किचन किंग मसाला, त्यानंतर अजून दोन ते तीन मसाले आहेत, लाल तिखट, पनीर टिक्का मसाला, किचन किंग मसाला. तर मसाल्यांची जी लिस्ट आहे ती मी इथेच लावलेली आहे, तर तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर इथे मी मिक्सरमध्ये नीट वाटण बारीक करून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे इथे माझे जे हे गोळे आहेत तेही माझं शेकणं सुरूच आहे, फ्राय करणं. तर थोडे थोडे करून आता मी सर्व इथे फ्राय करून घेते आहे. छान आपल्याला खरपूस होऊ द्यायचे आहेत. नीट असा लाल सोनेरी रंग आल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत. तर इथे हे झालेले आहेत, तर मी आता इथे काढून घेते आणि तुम्हालाही दाखवते. सर्व इथे जे हे वेज अंडा करीचे हे जे अंडे आहेत, म्हणजे हे जे आलूचे टिक्के आहेत, ह्या मी नीट फ्राय करून घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला एक एक करून दाखवते आहे. बाहेरून असे दिसत आहे जसे खरंच अंडेच फ्राय करून घेतलेले आहेत आणि चवीला तर उत्तमच आहेत. तुम्ही हे असे देखील खाऊ शकता, पण आपण आता इथे भाजीसाठी बनवलेले आहेत हे. त्याला साईडला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि आपल्या भाजीची तयारी करूया. तर ग्रेव्हीसाठी इथे मी आता हा पॅन ठेवलेला आहे. तर यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये एक चम्मच कश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. तर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये आता थोडं थोडं करून पूर्ण टाकून घेणार आहोत. या वाटणामध्ये मी काय काय टाकलेलं आहे हे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, तर एक वेळा तुम्ही नीट बघून घ्याल. तर आता आपण इथे नीट हलवून घेऊया आणि आता इथे आपण या मसाल्याला नीट शिजू देणार आहोत, जोपर्यंत या मसाल्याला तेल नाही सुटत तोपर्यंत. तर आता इथे एक वेळ आपण हलवून घेऊया आणि मग यावर झाकण ठेवून आपण याला शिजवून घेणार आहोत. थोडा वेळ आपण याला वाफवून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये आपण हलवत राहूया आणि गॅसची जी फ्लेम आहे ती फुल स्पीडवर आहे.
तर आपण यामध्ये आता मसाले टाकून घेणार आहोत. या हे मसाले मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत. तर आता यामध्ये आपण हे सर्व टाकून घेऊया आणि आता आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले आपण नीट मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपल्याला एक ते दोन मिनटं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण इथे झाकण ठेवून घेणार आहोत साधारण तीन ते चार मिनटं. तर आता इथे झाकण काढून मी एक वेळा चेक करून घेते आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर आता आपण इथे हलवून घेऊया आणि भाजीला थोडं थोडं तेल येणं सुरू झालेलं आहे. तर आपण इथे परत झाकण ठेवूया आणि साधारण चार ते पाच मिनटं अजून आपण याला शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत इथे तेलाचा तवंग नीट येत नाही तोपर्यंत. तर त्यानंतर परत आपण इथे थोडं पाणी ॲड करूया भाजीमध्ये. तुम्हाला ज्या हिशोबाने याची रस्स्याची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या हिशोबाने आपण इथे पाणी ॲड करून घेणार आहोत. तर आता इथे पाणी टाकून आपण परत इथे चार ते पाच मिनटं अजून शिजवून घेणार आहोत भाजीला. तर तोपर्यंत मम्मी इथे पोळ्या करून घेते आहे. पोळ्या नाही, ॲक्च्युली आज फलके बनवणार आहे मम्मी. तर आईच्या हातचे फलके आणि पोळ्या तर खूप छानच असतात. मी तुम्हाला दाखवतेच आहे की मम्मी किती छान प्रकारे इथे बनवत असते पोळ्या. तर अशा प्रकारे इथे लाटून झालेली आहे मम्मीची फलके. तर आता इथे शेकून घेण्याची वेळ आहे. तर आता इथे पोळी शेकून घेणार आहे मम्मी.
तर अशा प्रकारे आपल्या पोळ्या आणि भाजी इथे झालेली आहे. तर यामध्ये आता आपण हे गोळे सोडून घेणार आहोत आणि मी तुम्हाला आता इथे प्लेटिंग करून दाखवते आहे. मधून येलो आणि बाहेरून व्हाईट आणि लाल लाल मस्त क्रिस्पी. तर आपली ही भाजी आज रेडी झालेली आहे आणि मी इथे प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट आम्हाला देत राहा.